नमस्कार दारा सुर आपल्याला कळालं असेल की काल एक शासनानं स्थगिती ऑर्डर दिलेली आहे आपल्या एकशे चाळीस कोटीच्या कामाला त्याच्या माग याच्या बोलवता धनी निश्चितच आपल्याला माहित असेल समजलंच असेल गेल्या चार पाच दिवसापूर्वी खासदार आमदारांनी एक प्रेस घेऊन लवकरच टी लावतो असं वाच्यता केली होती या शहराचं विकास होऊ नये असं यांना वाटतं का असा मनात प्रश्न गेल्या कित्येक वर्षापासून खासदार खासदार साहेब आहेत दहा वर्ष खासदार आमदार दहा वर्ष त्यांचा भाऊ नगराध्यक्ष लोकनियुक्त नगरपालिकांच्या ताब्यात असताना देखील ह्या शहरासाठी विशेष असं हे काहीही करू शकले नाही हे दुर्भाग्य आपल्या शहराचं आहे या व्यतिरिक्त तुळजापूरचे आमदार तुळजापूरच्या आमदाराला इथल्या लोकांनी इथल्या लोकांचे जीव चालले श्वसनाचे विकार व्हायले फुफ्फुसाचे विकार व्हायले त्यासाठी धाराशिवच्या नागरिकांनी व्यापाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी साकडे घातलं तुळजापूरच्या आमदारांनी तुळजापूरचे आमदार राणाजी दिसेपाटील साहेबांनी शासन दरबारी पाठपुरावा करून एक तब्बल एकशे चाळीस कोटी रुपये आपल्या शहरासाठी मिळवून आणले आणि हे मिळवलेले काम थांबवण्यासाठी ही आमदार खासदाराची पिल्लावल ते कसं आहे हे तुम्ही आता जाणवता ह्यानं सत्य झालं दादा जा गुजाबरोबर झारीतले शुक्राचार्य रे उघड पडायला जवाब झाले त्या झारीतल्या शुक्राचार्य शुक्राचार्यांना धाराशिवकर ची जनता निश्चितच दरात शिकवूये हे पालक मंत्र्यांना दिशागूल करत आहेत सन्मानय पालक मंत्र्यांची दिशा करून त्यांच्या कोपऱ्याला गुळ लावत आहेत आणि हे आम्ही तुमच्या पक्षात घेतो असं बोलून हे काम थांबवण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत धाराशिवकर जनता सुज्ञ आहे समजदार आहे येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका निवडणुकीमध्ये यांना निश्चितच धारा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि या व्यतिरिक्त धारा शिकवकरांना आश्वासित करतो लवकरात लवकर राणाजी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हे काम विकास काम होऊनच दाखवणार एवढंही देखील या ठिकाणी शहराध्यक्ष भाजप या नेत्यानं आपला विश्वास आश्वासित करतो धन्यवाद